नमस्कार, lok news आपलं स्वागत आहे. आता आपण सध्या मंगळवेढा नगरपालिकेमध्ये आहोत. तर तुम्ही बातमी बघू शकताय की अशा पद्धतीनं जे उमेदवार आहेत ते उमेदवार अर्ज भरण्यासाठी सध्या उत्साहित आलेले आहेत. या निवडणुकामध्ये बरेच पडघम वाजणार आहेत, बरेच नेते मंडळीचं काय होणार ते आपण बघणार आहेत. तर मंगळवेढा नगरपालिकेच्या संदर्भामध्ये बऱ्याच चर्चा आहेत आणि आता प्रत्येक उमेदवार फॉर्म भरत आहे आणि आता सध्याला या ठिकाणी उमेदवार आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
किती नंबर वार्डातून आपण?
मी समाधान दत्तात्रय हेंबाडे, प्रभाग क्रमांक दोन मधून पुरुषासाठी अर्ज आज अर्ज भरलेला आहे.
कुठल्या पक्षातून कसं काय काम?
मी आमदार समाधान आवताडे यांच्या गटातून भरलेला आहे.
आता या मंगळवेढा किंवा तुमच्या ज्या जे काय तुमच्या वार्डातल्या समस्या आहेत त्या समस्येवर कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात?
आता म म्हणजे ज्या आमच्या प्रभागात ज्या पहिली महत्त्वाची सुविधा म्हणजे पाणी नाही. आमच्या इथं महिलांना म्हणजे पाणी आणावं लागतं, त्या पहिला त्यांची समस्या दूर करणार. रस्ते, शहरात जे धूळ वाढलेली ते धुळीचं प्रमाण आणि पार्किंग व्यवस्था आणि जे शहरात शहरामध्ये आतापर्यंत विद्यार्थ्यांसाठी किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी जे क्रीडांगण नाही ते क्रीडांगण बनवण्याचा मी प्रयत्न करणार.
आता आता बघता तर पूर्णपणे युवा वर्ग तुमच्या पाठीशी आहे, तर या युवा वर्गांसाठी व्यवसाय संदर्भात अशा काय गोष्टी करणार आहात?
चौपाटी एका बाजूला करणे किंवा त्यांना जे उद्योग ते छोटे छोटे उद्योगधंदे तयार करून यांना सांगणे, मी हे नगरपालिकेमार्फत करणार.
म्हणजे कोणते छोटे ते व्यवसाय की जेणेकरून मुलांना आता प्रत्येकालाच नोकरी लागला असं झालेलं नाही?
आज आमच्या मंगळवेढ्यामध्ये यू पी बिहार ह्या भागातून लोक जे येतात त्या लोकांपेक्षा आमच्याच गावातल्या लोकांनी जर छोटे छोटे व्यवसाय केले तर काहीच अडचण नाही.
आता मंगळवेढा हा मंगळवेढा हा अ, भूमी संतांची म्हटली पाहिजे आणि संत इथं होऊन गेलेले आहेत, पण तशा पद्धतीचा कुठंतरी विकास झालेला नाही. तर हा.
आता म्हणजे प्रमुख प्रामुख्याने म्हणजे संत चोखामेळा स्मारक आणि संत बसवेश्वर स्मारक हे म्हणजे आता आमदार समाधानदादा आवताडेंनी प्रयत्न चालूच आहेत, परंतु त्यांच्या मागं अजून आम्ही ठसा लावून हा म्हणजे मार्ग करण्याचा प्रयत्न करेल.
तर आता या नगरपालिका अ, संदर्भामध्ये प्रत्येकजण अर्ज भरला जातोय, परंतु या नगराध्यक्ष पदासाठी देखील काही चुरशी लागलं, कशा पद्धतीने निवडणूक होतील?
आता कसं आहे, इथं दोन गट तयार झालेत, एक समविचारी आणि एक इकडं समाधान दादा. तर आम्ही समाधान दादा या गटाचे, त्यामुळं दादा जसं बोलतील तसं आम्ही करणार.
म्हणजे अ, या नगरपालिकेवरती कमळ फुलण्याची शक्यता आहे.
आहे आहे शंभर टक्के.
तर अशा पद्धतीनं नाव काय तुमचं?
समाधान दत्तात्रय हेंबाडे.
तर या ठिकाणी अ, समाधान दादा आवताडे यांनी अर्ज भरलेला आहे आणि अशा पद्धतीनं या नगरपालिकेमध्ये प्रत्येक उमेदवार अर्ज भरतोय. आज अजून जेवढे दिवस आहेत तेवढे भरतोय. उद्या जी काही लोकं आहेत ती देखील या ठिकाणी अर्ज येऊन ब- भरत आहे. तर अशा पद्धतीनं मंगळवेढा म्हणजे मंगळवेढ्याचं राजकारण कशा पद्धतीचं असणार आहे किंवा नगराध्यक्ष पदासाठी कुणाची नावं पुढे येणार आहे आणि भाजप असेल किंवा इतर पक्ष आहेत तर यांच्या रणनीती कशा असणार आहे, कारण हे चुरशीची लढाई आहे, अस्मिताची लढाई कुठं तर आहे असं समजतंय. येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये तासामध्ये काय गोष्टी स्पष्ट होणार आहेत. तर अ, अजून देखील अ, अ, वेळ होते परंतु उमेदवार येत आहेत. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. गणेश शंकर धोत्रे.
अ, प्रभाग क्रमांक किती आहे?
सात.
तर कुठल्या पक्षाचा अपक्ष?
आमची कमळ बीजेपी सोडून सगळी बाकी युती आहे.
बर, कुठले कुठले युतीमध्ये कुठले कुठले?
ही शरद पवार गट, परत भालके गट, इथला स्थानिक बबनराव आवताडे गट, सगळेजण शिंदे गट.
बर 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 प्रभाग क्रमांक किती म्हटला?
सात.
सात. जे प्रभाग क्रमांक आहे त्या प्रभाग क्रमांकामध्ये काय अशा तुम्हाला मुद्दे वाटतात की त्या मुद्द्यावरती आपण त्या निवडणूक लढल्या पाहिजे आणि काय मुद्दे अजून राहिले की काम करण्यासाठी?
आता कामं एकतर ही प्रशासन झालं, चार वर्षापासून प्रशासन आहे, प्रशासन उभं इनामदारीच आहे. ह्याच्या अगोदर पण होते त्यावेळेस कामं तर काय झालीच नाही. आता तुम्ही देखील बघता येतं मंगळवेढा शहरात एक सुद्धा रोड कुठे नीट नाही, कुठून कुठेपर्यंत. ही पहिला प्रश्न होय, गटरी, रस्ते ही मूळ प्रश्न. मग ह्यानंतर जे काय असतील आमच्या प्रभागातल्या कोणामध्ये घरकुल ही ती त्यासाठी आमचे प्रयत्न राहणार.
असे कुठले मुद्दे की त्या मुद्दे तुम्ही प्रथम निवडून आल्यानंतर ते करणार आहात?
आता सर्वप्रथम वार्डातले आपल्या प्रभागातले रस्ते, वीज आणि गटर ही महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण त्यांचा त्रास परवाच्या कालच्या पावसात लोकांनी बघितलेला आहे. काय झालं, लोकांच्या घरात पाणी गेलं अक्षरशः, अशी अवस्था होती.
महिलांसाठी आणि युवकांसाठी असं कुठले व्यवसाय किंवा कुठलं असे काही ध्येय धोरण आहेत का तुमचे?
आता हे आपल्या एम I D C आले भाऊ, आपल्या काय झालं एम I D सीमध्ये इकडे तिकडे काय प्रयत्न करू महिलांसाठी वगैरे.
बरं. पंढर पंढरपूर जसं विकसित आहे तशाच पद्धतीनं मंगळवेढ्याचं देखील नाव आहे, तर मंगळवेढा तसा विकसित नाही, तर त्यासाठी काय डेव्हलप केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, त्याचा दोन महत्त्वाचा प्रश्न आहे ते एक बसवेश्वर स्मारक आणि दुसरा आहे ती चोखामेळा स्मारक.
हां.
ह्या गोष्टी जोपर्यंत अंमलात येत नाही त्या प्रत्यक्षात, तोपर्यंत मंगळवेढा ही अवस्था ही माझ्या माहितीप्रमाणे अशीच राहणार. कारण पंढरपूरला कसं आहे, विठ्ठल म्हणजे दक्षिण काशी, रोज तिथं हजारो लाखो भाविक येतात जातात. तसं इथं काय रेल्वे रेल्वे सोय नाही किंवा सुविधा नाही सध्या, त्यामुळे ही पंढरपूरच्या मानानं आपला अजून छोटासा आहे माना.
नगराध्यक्ष पदासाठी कुणाचं नाव चर्चेत आहे असं काय वाटतंय?
आता आमच्यात आमच्या आघाडीतर्फे पाच जणांनी मुलाखत दिलेली आहेत, पाच.
कोण कोण?
आता त्यातले प्रथम सुनंदा बबनराव आवताडे, तर अरुणा मुरलीधर दत्तू, तर अरुणा सोमनाथ माळे, ते चेळेकर एक कोणतर आहे अशोक चेळेकर यांच्या घरची, आणि अजून एक जण असं पाच जणांनी मुलाखत दिलेली आहे. शक्यतो त्यांचं त्यांचं आपलं सुनंदा बबन आवताडेचं भांडण होईल सर्वानुमते.
आता हे जे हे जे निवडणूक आहे ते ह्याच्यामध्ये कुणाचं पारडं जड होईल आणि तुमचं कशा ध्येय धोरण असेल तुमच्या?
आता ध्येय धोरणाचं काय, आता बी जे पीच्या विरोधात सगळं लाट आता देशातलं तर काय आम्हाला माहीत नाही, पण महाराष्ट्रात इथल्या आमच्या मतदारसंघात तर काय ते बी जे पीनं केलं आहे, मराठा आरक्षण असेल किंवा आमच्यातला परवाचा प्रश्न ज्वलंत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना वेळ नाही आमच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी. फलटणला त्यांना येऊन जायला वेळ आहे, त्याच दिवशी त्याच्या अगोदर तीन तारखा झाल्या, जवळजवळ तीन चार वर्ष झाले त्या पुतळ्याचं काम चालू आहे. त्यांना इकडे वेळेला म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी जाणून बुजून बगल दिला असं आमचा आरोप आहे पूर्ण शिवप्रेमीचा मंगळवेढ्यातल्या शहरवासियांचा.
आता नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची पावती नेमकी आता कोणाकडं जाईल आणि कोणाच्या हातामध्ये कसं म्हणजे कसं तुम्ही समीकरण मानलं आहे की तुम्हाला त्या पावती भेटला आणि ते पुढच्यापर्यंत तुम्ही पोहोचा?
समीकरण काय आता पूर्ण संपूर्ण शहरवासी बघतायत. जवळजवळ जे आता पंधरा वर्ष झालं, वीस वर्ष झालं नगरसेवक आहेत ना, तर मला काय म्हणायचं आहे, एखाद्या उमेदवाराला पाच वर्ष तुम्ही संधी दिली, ठीक आहे, पुढच्याला परत संधी नको का? मग तुम्हालाच काय पाहिजे पंधरा पंधरा वीस वर्ष प्रस्थापितांना कशासाठी पाहिजे?
म्हणजे नवीन चेहरे पुढे आले पाहिजे.
म्हणजे हो, शंभर टक्के हो. तुम्हाला तिथनं हलू वाटत नाही, खुर्चीवरून उठत उठू वाटत नाही, ह्याचा अर्थ त्या पाठीमागचं कारण काय आता विषय नाही. शंभर टक्के पैसे मिळवणं ही ध्येय धोरण आणि ते आम्हाला नको आहे. किमान गावातल्या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत, ही रस्ता आता आपण बघा तुम्ही खाली कुठं उभारले आणि पावसाळ्यात तर तुम्ही विचारू नका अशा अवस्था आहे.
तर असं यांचं मत आहे की नवीन नवीन चेहरे आले पाहिजे आणि नवीन चेहरे आल्यानंतर नवीन विकास होत असतो, त्याच्यासाठी बरोबर आहे की नवीन चेहऱ्याची गरज असते. नवीन जर तुम्ही त्या काळामध्ये जर टू जी मोबाईल असेल, फाय जी, आता नवीन नवीन डेव्हलप मोबाईल आले, तशाच पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुम्हाला नवीन हव्यात असतील तर तुम्हाला नवीन उमेदवाराची गरज असते. ताई नमस्कार, काय नाव?
नमस्कार. अश्विनी गणेश धोत्रे.
प्रभाग क्रमांक बरं, आता सात मध्ये काय समस्या आहे आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
सात. समस्या म्हणजे प्रथमतः महिलांना शौचालयासाठी बाहेर जावं लागतं. माझं मत आहे की त्यांना घर घरामध्येच ज्यांना ज्यांना शौचालय नाही त्यांना उपलब्ध करून देण्यात यावे याच्यासाठी. आणि पावसाळ्यात वगैरे त्यांना अपरात्री वगैरे त्यांना बाहेर जावं लागते, गावाबाहेर शौचालय आहेत आमच्या प्रभागामधले, त्यांच्यासाठी मला वाटतं घरोघरी शौचालय असायलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे गटारी, प्रत्येक दारात घाण, प्रत्येक बाहेर आले की घाण, हे नको आहे, हे बदलायला हवं आहे आणि हे बदलायचं आहे.
महिलांसाठी आणि युवा मुलांसाठी, मुलींसाठी, त्यांच्यासाठी काय योजना तुमची आहे?
महिलांसाठी म्हणजे प्रथमतः महिलांनी बाहेर असं कामासाठी नाही जायला पाहिजे, आपल्या मंगळवेढ्यातच त्यांच्यासाठी काम चांगल्या पद्धतीने घरगुती व्यवसाय म्हणा किंवा काही पण त्यांना आपलं संसारमुळं मुलं बाळं सांभाळता यावं आणि ते व्यव हां केले पाहिजे, प्रयत्न कर.
उद्योग व्यवसाय, छोटे छोटे व्यवसाय त्यांनी केले पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
हो.
बरं, आता मंगळवेढा कसा विकसित झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? कारण की मंगळवेढ्यामध्ये तुम्ही आता एक म्हणला की शौचालय नाहीये, मंगळवेढ्यामध्ये पुरुषांसाठी असते पण महिलांसाठी पण तसे नाहीत वगैरे, तर महिलांसाठी देखील या मंगळवेढ्यामध्ये तुमच्या वार्डामध्ये कशा पद्धतीचं सुधारणा झाली पाहिजे?
नाही. सुधारणा म्हणजे चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे ना. म्हणजे कसं महिलांना आमच्या इथं बाहेर जावं लागतंय, पाऊस किंवा मध्य हे त्याच्यासाठी बाहेर जातात ना, ते नाही जायला पाहिजे, त्याची चांगली सुधारणा व्हावी ह्याची अपेक्षा आहे.
तर अशा पद्धतीने आहे की सुखसुविधा व्यवस्थित झाली पाहिजे.
तर ताई, मला सांगा की तुम्ही नगराध्यक्ष होता, तर अजून या विकास कामं काय काय राहिली का या मंगळवेढ्यात?
बरीच कामं राहिलेली आहेत. प्रामुख्यानं भूमिगत गटारीचा जो विषय होता तो एक राहिला आहे आमच्या आमच्या कार्यकाळात होऊ शकला नाही. ते एक काम अत्यंत महत्त्वाचं आहे सध्या शहरासाठी. बाकीची तर रस्ते, गटरी ह्या सगळ्या गोष्टी तर होतच आहेत. आणि पिण्याच्या पाण्याचं एक म्हणजे दररोज एक दिवसाआड तर पाणी आम्ही देतोच आहे. आणि रिसायकलिंगचा एक विषय होता आमचा, घाण पाण्याचा, गटरीचा पाण्याचा रिसायकलिंगचा विषय, तो एक विषय राहिलेला आहे. ही दोन विषय प्रामुख्याने व्हावे.
सोमदादा, मला सांगा की आता वार्ड क्रमांक सात मध्ये आहोत, तर आपल्या वार्डामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत की त्याच्यावर किंवा कुठले मुद्दे आहेत की त्याच्यावर आपण
प्रभाग सातमध्ये असं प्रामुख्याने काही असं तक्रारी काही विषय नाही. एक दोन विषय फक्त अतिक्रमणाचे विषय. बाकी विकास कामाचे पहिले आपण नगराचे जे मिसेस नगराचे असल्या कारण त्या टायमाला आपण बरेचसे कामं पूर्ववत नेलेले आहेत. त्या सातमध्ये गार्डनचं एक काम पेंडिंग राहिलेलं आहे. आणि मंगळवेढा शहराच्या विकासातून म्हणलं तर आपला हातवाडीचा एक विषय पेंडिंग आहे शासन स्तरावर, त्यासाठी एक प्रयत्न करणार.
आता ती समविकास आघाडी जी आहे त्याच्यामध्ये देखील तुम्ही नगराध्यक्षासाठी काय मुलाखत दिली? बरं, मग आता काय कसं वाटतं, मग आता काय परत एकदा तुम्ही नगराध्यक्षासाठी इच्छुक आहात?
आता अर्ज भरून ठेवणार आहे आपण, नंतर प्र पक्षश्रेष्ठीचा जो निर्णय होईल तो मान्य करून आपण पुढे जाणार आहे.
हा हा बरं. तर आता जी प्रमुख जी काय कामं राहिलेली आहेत ती अशी म्हणतात की संतांची भूमी आहे, परंतु त्याचं काय संतांसाठी जे काय स्मारक झाले नाहीत वगैरे, महिलांसाठी काय प्रश्न आहेत वगैरे, असं अजून कुठले प्रश्न आहेत की जे मेन प्रश्न तुम्हाला असं वाटतात की आजपर्यंत तुम्ही जे पाच वर्षाचा कालखंड होता तर त्याच्यामध्ये अजून कुठले तुम्हाला भासले की बाबा हे प्रश्न आपण तातडीने केले पाहिजे?
प्रामुख्याने विषय आत्ता तुम्ही बोलल्याप्रमाणे हद्दवाढीचा विषय, कारण क्षेत्रफळ इतकं कमी आहे की काम करणं करताच येत नाही. हद्दवाढ महत्व प्रामुख्याने झाली पाहिजे. आणि संतसृष्टीचा जो प्रस्ताव आहे तो काही फक्त नगरपालिकेच्या स्तरावर किंवा तेवढ्यापुरताच मर्यादित नाही, तो विषय खूप मोठा आहे. मोठे सर्व नेते, ज्येष्ठ मंडळी मिळून जर तो विषय प्रामुख्याने घेतला तर तो विषय निश्चित मार्गी लागेल आणि तो लागावा. आणि एक विषय आहे महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकाचा विषय आहे, तो गेले दहा वर्ष झाले चालू आहे. तो विषय मार्गी लागला तर मंगळवेढा शहराला एक नवीन रूप या ठिकाणी तयार होईल आणि उद्योजकाला देखील चालना मिळेल. मंगळवेढ्यातील जी तरुण पिढी आहे, जे आज सुशिक्षित बेकार जे आहेत, त्यांना देखील त्यांच्या हाताला देखील काम मिळेल. त्यामुळे हे दोन विषय प्रामुख्याने झालेच पाहिजेत. भूमिगत गटाराचा विषय पण मी सांगितला, तो पण झाला पाहिजे. हद्दवाढ आणि महात्मा बसवेश्वरांचं स्मारक प्लस त्याचबरोबर संतसृष्टी जी आहे, हे संतसृष्टीचा एकंदरीत आखा आराखडा तयार देखील केलेला आहे, शेटजीच्या माध्यमातून तो झाला होता, त्याला पुढे चालना मिळाली.
की तुम्ही नगराध्यक्ष होता आणि आता देखील निवडणुका लागल्यात वगैरे, परत एकदा सत्ता तुमच्या काय मत?
जनता.
तुम्हाला काय वाटतं?
हा जनतेचा कॉल आहे आणि जनतेचा कॉल आपण दिलेला मान्य करून पुढं काम करत असताना आपण
कशा निवडणूक आता कशा होऊ शकते? कुठले कुठले उमेदवार, अंदाज तुमचा अजून काय फायनल नाही, त्याच्या पुढे अंदाज.
आता काय फायनल आहे, हे दुरंगीच लढत होणार आहे, त्याला मात्र शंका नाही.
हा,
भाजप वर्सेस आता समीक्षक होणार.
कुठं? कुठला प्रभाग क्रमांक आहे आपला?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी अर्ज भरत आहे.
काय नाव तुमचं?
सीमा, सौ सीमा सोमनाथ बुर्जे.
नऊ मधून आहे का? कुठल्या पक्षातून?
हा, नऊ मधून. नऊ नाही सर, दहा मधून आहे.
दहा. प्रभाग क्रमांक दहा मधून.
दहा मधून आहे प्रभाग क्रमांक.
कुठल्या पक्षातून आहे तुम्ही? का म्हणजे अजून फायनल, पण अर्ज भरलेला आहे.
पक्ष अजून निश्चित नाही आहे, अर्ज भरलेला आहे.
आता या प्रभाग क्रमांक तुमचा जो आहे त्या वार्डामध्ये अशा कुठल्या समस्येवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे किंवा कुठले मुद्दे असणार आहेत?
मुद्दे म्हणजे पाणी प्रश्न, रस्त्याचा प्रश्न आणि किंवा सुरक्षिततेचा प्रश्न महिलांच्या, ह्या प्रश्नावर जरा तयारी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
कारण की आता नगराध्यक्षासाठी देखील महिला आहे, परंतु महिलावरती अजून देखील तसे प्रश्न प्रलंबित आहेत असे म्हटलं जातं.
हं.
पण असे कुठले अजून प्रमुख तुम्हाला प्रश्न असं वाटतात की हे महत्त्वाचे मुद्दे आहेत?
जे महिला स्वयंरोजगार योजना तयार झाली पाहिजे किंवा रस्त्याचे जे अधुरी कामं आहेत ती पूर्ण झालेली पाहिजेत आणि पाणी स्वच्छता याच याच्यावर पण जरा लक्ष दिलं पाहिजे याद्वारे.
आता मंगळवेढ्याचा सरासरी इतिहास किंवा तुम्हाला विकास कसा वाटतो?
विकास तर आहे, चालूच आहे, पण अजून त्यात प्रगती झाली पाहिजे एवढं वाटतंय अजून.
तर या ठिकाणी आता साडेतीन चार वाजलेले आहेत, तर अजून उमेदवार येतात. तर नमस्कार, काय नाव?
नमस्कार, मी प्रकाश खंदारे, स प्रभाग क्रमांक तीन यामधून महिला आरक्षण म्हणून माझ्या पत्नीचा आणि सुनबाईचा अर्ज भरलेला आहे. तर यामागचं विजन असं आहे की आज तागायत जी कामं झाली मागासवर्गीयाच्या बाबतीतली ती फक्त गटार आणि रस्ते, ह्याच्या पलीकडचं दुसरं काम नाही. आणि जी न आता जी साठेनगरमध्ये जी अवस्था आहे ती ऐंशी टक्के हा अ, अतिक्रमणचा भाग आहे आणि वीस टक्केच फक्त त्यांचे दाखले निघतात, म्हणजे उतारे निघतात. तर माझं विजन पुढचं असं आहे की जे अतिक्रमण आता सध्या ऐंशी टक्के आहे ते पंतप्रधान मोदी साहेबांच्या जी आरनुसार ते आरक्षित करून त्या लोकांना ते अतिक्रमण नियमात करून द्यायची माझा प्रयत्न आहे.
कुठल्या पक्षातून वगैरे काय?
पक्ष अजून काय ठरला नाही, मग अपक्ष भरलेला आहे आपण.
आता तुमचा जो वार्ड आहे ताई, त्या वार्डामध्ये अशा कुठल्या अजून समस्या तुम्हाला वाटतात महिलांविषयी किंवा वार्डाविषयी?
स्वच्छालयाचा.
शौचालयाचं.
अजून
शौचालयाचं सगळ्यात जास्त शौचालयाची अडचण आमची.
शौचालय महिलासाठी तेच महत्त्वाचं. हां.
कुठले अ, प्रमुख मुद्द्यावरती तुम्ही निवडणूक लढवला तुम्ही?
मी घरकुल सध्या जी आरक्षण जागा आहे त्याच मुद्द्यावर मला जास्त फोकस करायचा आहे, कारण वीस टक्के जागा आहे आम्हाला राहण्यासाठी. मागासवर्गीय कधीही अतिक्रमण ते उचलू शकतं, कधीही उठू शकतं, मागासवर्गीय कुठेही टाकू शकतात. मग त्यांना जागाच नाही, वंचितच आहेत ना. फक्त उचल बांगडी कधी होऊ शकते. मला ते आरक्षित करायच्या या हेतून मी
आरक्षित म्हणजे ते जे लोक तिथं राहतात ते कुटुंब
राहतात ऐंशी सालापासून कुटुंब जे राहतं ते जा ती जागा त्यांच्या नावावरती व्हावं हीच माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
त्यांच्या नावावरती जागा.
लय दिवसापासून म्हणजे बरेच वर्ष झाले आता जागेची तक्रार माझ्या पिढ्या गेल्या, वडील गेले त्यात, पण ती जागा आरक्षितच होत नाही, त्याचं आरक्षणच उठत नाही. मग ते आरक्षण उठवायला मला थोडासा पुढाकार, असंही मी राजकारण करतो किंवा समाजकारण करतो, पण ताकदीनं केलं तर मला थोडंसं बळ येईल म्हणून मी यात पडतोय.
बरं, मला सांगा की आता अ, मंगळवेढा या मंगळवेढा या सिटीमध्ये, मंगळवेढा शहरामध्ये विकास कशा पद्धतीनं अ, झाला नाही आणि कसा व्हायला पाहिजे?
विकास म्हणजे जे तेच प्रश्न आहेत, ते रस्ते, गटारे, आणि जे आमचं मंगळवेढा शहर हा बशीसारखा आहे, म्हणजे गोल आहे, कुठूनही आलं तर पाणी तिथं सांडतं. त्याचं इंजिनिअरिंग म्हणा, टेक्चर म्हणा, व्यवस्थितपणे हाताळलं गेलं नाही, त्यामुळे मंगळवेढची पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा इतर ऋतूमध्ये बिकट बिकट अवस्था होती. आता ज्या तुम्ही जागेत उभारलाय नगरपालिका, शेतं तुम्हाला पावसाळ्यामध्ये उभारता येत नाही, गुडघ्या इतकं पाणी असतं. अशी अवस्था आहे नगरपालिकेची.
नगराध्यक्ष अ, कसा असावा नेमका, म्हणजे काय कसा असावा नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष कसा असावा? आता जी महिला नगराध्यक्ष पडली, मिस्टर नगराध्यक्ष नसावा असं आम्हाला वाटतं.
बरं बरं आता कुठल्या नगराध्यक्षाचं नाव चर्चेत आहे असं तुम्हाला वाटतं?
मी सांगू शकत नाही ते अजून, कारण का कुठल्याच पक्षाची धोरणं अजून समोर आली नाहीत.
बरं,
मी कसं ओपनली बोलू शकतो की बाबा
निवडणुका कशा होतील नेमक्या आता तुमच्या?
निवडणुका माझ्या मते तिरंगी लढत लागेल.
बरं, तिरंगी नेमकं म्हणजे कसं, कुठले कुठले पक्ष?
पक्षात समजा सध्या जे निघालेला आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि जी आघाडी आता सध्या स्थानिक लेवलची आघाडी आहे त्या आघाडी होऊन जाईल, तीन पक्ष चालतील.
कुठल्या पक्षाचा जास्त प्रभाव असं वाटतो तुम्हाला?
<clears throat> अजून सांगता येत नाही. मंगळवेढा शहर असं आहे की हे कुठल्याच राजकारणाला सांगता येत नाही की ठामपणे हा माझ्या पक्षाचा ठामपणे उमेदवार होऊ शकतो, असं कोणताही सांगू शकत नाही.
म्हणजे काहीही होऊ शकतं,
काही घडू शकतं. हे मंगळवेढा शहर मतदारच असं आहे की क्षणात काही घडवू शकतं.
बरं.
तर अशा पद्धतीनं मंगळवेढा नगरपालिकेमध्ये अ, या ठिकाणी उमेदवार जे आहेत ते अर्ज भरण्यासाठी येत आहे आणि पूर्णपणे अ, उत्साहामध्ये येत आहे. मग या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे निवडणुका होणार हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की या अगोदरच्या निवडणुका आणि आता या निवडणुकामध्ये अ, ब- कुठंतरी फरक आहे असं म- मानलं जात आहे. कारण की आताच्या निवडणुका अ, प्रतिष्ठेच्या नेत्या मंडळीच्या आहेत, कारण की या निवडणुकामध्ये अ, आपली सत्ता कशा पद्धतीनं या अ, मंगळवेढा नगरपालिकेवर राहणार आहेत आणि जे काय उमेदवार आहेत या वार्डावार्डात आपले काम सध्या चालू आहे, सध्याच्या गाठी भेटी घेणं सध्या चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपला आपला वार्ड कुठंतरी सेफ करण्याच्या अ, भूमिकेत सगळे उमेदवार सध्या ला- लागलेले आहेत. कुणाला कुठून कुठल्या पक्षातून तिकीट मिळणार किंवा काय होणार हे जे जे त्या पद्धतीनं दबाव आणून किंवा अ, वळखीचं किंवा कुठल्या ना कुठल्या संबंधातून आपल्याला ते अ, आपल्याला ते तिकीट भेटावं ह्या संदर्भामध्ये केलं जाते. परंतु नगराध्यक्ष पदासाठी काय लोकांची नावं समोर येतात, परंतु अजूनही ते गुलदस्त्यामध्येच आहे. कारण की राष्ट्रवादी असेल, दोन राष्ट्रवादी आहेत, शरद पवार गट आहेत, अजित पवार गट आहेत, भाजप आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, असे अनेक पक्ष आहेत आणि त्या पक्षातून नेते मंडळींची नेमके काय भूमिका राहणार आहे, कशा पद्धतीचा डावपेच असणार आहे आणि अचानकच पद्धतीनं हे नगरा नगराध्यक्ष पदासाठी जे काही इच्छुक अ, जे उमेदवार आहे त्यांची नावं अचानकच पद्धतीनं पुढे येतील असं वाटतंय. कारण की अजूनपर्यंत आपण असं अ, स- सांगू शकत नाही की अचानक आपण सा- असं म्हणू शकत नाही की हा हा उमेदवार अ, शंभर टक्के अ, उभा राहणार आहे, कारण की ह्या गोष्टी पूर्णपणे कुठंतरी शांतते पद्धतीनं क- करण्यात येत आहेत.